महाराष्ट्रीयन फेटा. हे बघा, फेट्याची पार्सल टू पार्सल जात आहे. हे फेट्याचं पार्सल हे माजलगावला जाणार आहे. ह्या पुण्याचा माल आहे. गणपतीसाठी जर कोणाला फेटा लागत असेल होलसेल भावात, फक्त होलसेलवाल्यांसाठी हा व्हिडिओ आहे. हे बघा, हे पुण्याला जाणार आहे. पुण्याला पिंपरी चिंचवडला हा माल जाणार आहे. हे बघा, माजलगाव, पुणे. हे व्ही आय पी फेटे तुम्ही बघू शकतात. हे व्ही आय पी फेटे आहेत. हा सगळा माल गणपती सीझनसाठी आपण पार्सल टू पार्सल पाठवत आहोत. जर कोणाला फेटा होलसेल भावामध्ये पाहिजे असेल, फक्त आपल्या होलसेल फेटा, फक्त फेट्यावाल्यांसाठी हा व्हिडिओ आहे. ज्या कोणाला होलसेलमध्ये फेटे पाहिजे असतील त्यांसाठी हा व्हिडिओ आहे. एक दोन फेट्यासाठी कॉल करू नका. फक्त हजार ते दोन हजार जर फेटे कोणाला लागत असेल तरच कॉल करा, कारण हा व्हिडिओ फक्त होलसेलवाल्यांसाठी आहे. महाराष्ट्रीयन फेटा. हे बघा, हे व्ही आय पी फेटे आहेत. हे बघा, हे व्ही आय पी फेटे आहेत. हे आपलं महाराष्ट्रीयन फेटा आहे. महाराष्ट्रीयन फेटा संपूर्ण महाराष्ट्रात होलसेल फेटा स्वीकारला जाईल. या नंबरवर आणि या यूट्यूबच्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.